मागील दोन दिवसांपासून निम्न दुधना प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या जोरदार पावसामुळे प्रकल्पात पुन्हा मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सुरू आहे. सोमवारी सकाळी सात वाजता प्रकल्पाच्या अहवालानुसार मागील चोवीस तासात सरासरी दोन हजार सदोतीस क्युसेक दराने पाण्याची आवक प्रकल्पामध्ये सुरू आहे. तीनशे चौवेचाळीस दशलक्ष घनमीटर एवढी साठवण क्षमता असलेल्या प्रकल्पात सध्या दोनशे एकोणसत्तर दशलक्ष घनमीटर एवढा पाणीसाठा उपलब्ध आहे. प्रकल्पातील एकूण जिवंत सा साठा एकोणसत्तर टक्क्यावर पोहोचला आहे. प्रकल्प परिसरातील बाधित जमिनींचे भूसंपादन होईपर्यंत प्रकल्पात पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा जास्त पाणी साठवण्यास मनाई असल्याने प्रकल्प प्रशासनाने पाण्याचा विसर्ग करण्याचा निर्णय घेतला आहे. सोमवारी सकाळी आठ वाजता प्रकल्पाचे दोन दरवाजे शून्य पॉईंट वीस मीटरने उघडण्यात आले आहेत, तर सकाळी नऊ वाजता आणखी दोन दरवाजे उघडण्यात आले आहेत. एकूण चारही दरवाजांमधून सव्वीसशे अडोतीस क्युसेक दराने दुधना नदीपात्रात पाण्याचा विसर्ग केला जात आहे. पाण्याची आवक विचारात घेता पाण्याचा विसर्ग वाढवण्याची अथवा कमी करण्याची कार्यवाही केली जाणार आहे. नदीकाठच्या गावांनी सतर्कता बाळगण्याचे आवाहन प्रकल्प प्रशासनाच्या वतीनं करण्यात आले आहे.